महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कुरुंदवाडी येथे स्मशानभूमी शेड आणि पेवर ब्लॉक पंधरा लक्ष रुपये व पांदन रस्ते अंतर्गत दोन किमी पांदन रस्ता भूमिपूजन आमदार राजू भैया यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं आमदार राजू भैया नवघरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष नागोराव कांचनगिरे तसेच सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत बागल साहेब, माजी सभापती चंद्रकांत दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव दळवी, मुंजाजीराव दळवी, उपसभापती सचिन भोसले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, कपिल सोनटक्के, अमोल इंगोले, सरपंच सतीश फोले, दत्तराव शेंडराव, केशवराव देलमाडे, संभाजी मोलवने, चंद्रकांत बुरपुटे, गजानन बुरपुटे, शैलेश गवळी, सोमेश गवळी, बाळू पत्रे, दिगंबर शिंदे, अंबादास बुरपुटे, प्रभाकर कांचनगिरे, संभाजी मोळवणे, विकास दळवी, काशीनाथ झिले आणि महिला व गावकरी उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.